नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री मल्हारी मार्तंड षड्रोत्सव म्हणजेच अर्थात चंपाषष्ठी उत्सव असे साजरे करण्यात येणारे 8 दिवसांचा उत्सव. या उत्सव कशा प्रकारे कोणत्या स्वरूपात साजरा केला जातो, कोणते पूजा आणि कुलाचार केले जातात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चंपाषष्ठीचा जे करीती कुळधर्म, त्यांचे होत आहे परिपूर्ण धर्म. ज्यांना न कळे तुझ्या भक्तीचे वर्म, त्यांचे तोडित आहे कळीकाळ चर्म, असे संत मध्व मुनीश्वर म्हणतात. श्री मार्तंड मल्हारी मार्तंड षड्रोत्सव अर्थात चंपाषष्ठी उत्सव सुरू होत आहे. अश्विन महिन्यामध्ये ज्याप्रमाणे आपण कुलस्वामिनी देवीचे नवरात्र असते, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुलस्वामी खंडोबाचे षडरात्र असते. बोलीभाषेमध्ये याला श्री खंडोबाचे नवरात्र असेही म्हणतात. या उत्सवाविषयी मार्तंड विजय या ग्रंथामध्ये पार्श्वभूमी सांगितलेली आहे. ती थोडक्यात अशी: उन्मत्त झालेल्या मनीसूर व मल्लासूर दैत्यांचा संहार करण्यासाठी भगवान शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला व त्यांना युद्धासाठी आव्हान दिले. त्यावेळी सप्तऋषींनी मार्तंड भैरवाच्या विजयासाठी प्रतिष्ठान स्थापन केले व जसे जसे देवसेनेला विजय मिळू लागला त्या समयी स्थापित केलेल्या प्रतिष्ठानवर विजयमाला चढू लागल्या. 6 दिवस चाललेल्या या युद्धामध्ये 6व्या दिवशी संपूर्ण विजय प्राप्त झाल्यावर प्रतिष्ठान विसर्जित करण्यात आले. याच प्रतिष्ठानचा विधी आपण षडरात्रोत्सव स्वरूपामध्ये साजरा करीत असतो. श्री क्षेत्र जेजुरीमध्ये षडरात्रोत्सव कालावधीत विविध प्रकारच्या पूजा आणि कुलाचार केले जातात. यामध्ये पंचामृत अभिषेक, भंडार पूजा, दहीभात पूजा, वस्त्रालंकार पूजा, पुष्पपूजा, तैलस्नान स्नान म्हणजे तेलवण, जागरण, गोंधळ, लंगर, नैवेद्य आणि अन्नदान असे विविध पूजा आणि कुलाचार केले जातात. दुष्ट आणि अनिष्ट प्रवृत्तींचा नाश करण्यासाठी श्री मार्तंड भैरव अवतार झाला. त्यामुळे आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये. घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा. एक वेळ आहार, गोड आहार, तिखट आहार किंवा फलाहार, आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावेत.
आता आपण पाहूया हे 8 दिवस कशा प्रकारे साजरे केले जातात. पहिला दिवस मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा. आपल्या घरातील देवघर स्वच्छ साफ करून घ्यावे. सर्व देवतांच्या मूर्तींची स्वच्छ पाकाळाने म्हणजेच प्रक्षालन करून पंचामृताने दूध, दही, तूप, मध, साखर अभिषेक घालून षोडशोपचारे अथवा पंचोपचारे अथवा यथोमिलितोपरे पूजा करावी. देवघरातील सर्व टाक आणि मूर्तींना नूतन वस्त्रासोबत विड्याच्या पानांचे आसन द्यावे. नंदादीप घासून पुसून स्वच्छ करून 6 दिवस सतत तेवत राहील या पद्धतीने वात लावून प्रज्वलित करावा. ताम्हणामध्ये धान्य ठेवून त्यावर तांब्या अथवा पंचपात्र मांडावे. कलशाची विधिवत पूजा करावी. त्याला बाहेरील बाजूने फुले, पानांची माळ बांधावी. अशा रीतीने घटस्थापना झाल्यानंतर 5 अथवा 7 पानांची माळ टांगती अडकवावी. 2. मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया ते मार्गशीर्ष शुद्ध पंचमी. रोज सकाळी नियमितपणे देवाची पूजा करावी. देवाला गोड नैवेद्य दाखवावा. फुलांची माळा तयार करून घाटावर लावावी. शक्य असेल तर दररोज वेगळ्या वेगळ्या फुलांची माळ लावावी आणि शक्य नसेल तर उपलब्ध असलेल्या फुलांची माळ लावावी. उत्सव कालावधीमध्ये घरातील वातावरण पवित्र आणि मंगलमय ठेवावे. मल्हारी महात्म्य, मार्तंड विजय ग्रंथ यांचे पारायण, मल्हारी नामस्मरण करावे. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी. श्री क्षेत्र जेजुरीमध्ये श्रींना तैलस्नान घातले जाते. त्याला श्री खंडोबा आणि म्हाळसा विवाहातील तेलवण विधी असे म्हणतात. या दिवशी तिन्ही सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे आणि मुटके 2 मुटके तयार करावेत. त्यासोबतच पुरणाचे 5 दिवे तयार करून घ्यावेत. सर्व दिवे शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला औक्षण करावे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी. श्री खंडेरायाच्या उपासनेतील अत्यंत महत्त्वपूर्ण उत्सव श्री मल्हारी मार्तंडाचे षडरात्रोत्सवाचा सांगता दिवस. या दिवशी मार्तंड भैरवाने मल्लासूर दैत्याचा संहार केला व भूतलावरील अरिष्ट टळले. विजयोत्सवामध्ये देवगणांनी मार्तंड भैरवावर भंडारा बरोबरच चंपावृष्टी अर्थात चाफ्याची पुष्पवृष्टी केली. म्हणूनच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला चंपाषष्ठी असे नाव मिळाले. देवघरातील सर्व देवतांच्या मूर्तींची पंचामृताने दूध, दही, तूप, मध, साखर यांनी अभिषेक घालून षोडशोपचारे अथवा पंचोपचारे अथवा यथोमिलितोपचारे पूजा करावी. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावी. घटावर फुलांची माळ लावावी. दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळावे. पूर्णावरणाचा नैवेद्य आणि त्यासोबतच भरीत रोडग्याचा नैवेद्य देवाला दाखवावा. घोडा, कुत्रा आणि गाय यांना घास द्यावा. घटोत्पाटन करून आप्तेष्टांना सोबत घेऊन तळी भंडार करावा. उपस्थितांना भंडारा लावून पान सुपारी खोबरे द्यावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.